स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शेतातील केबल आणि दुचाकी चोरी करणाऱ्या अल्पवयीन मुलासह एकाला ताब्यात घेतलंय. विजय मधुकर गुरव असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणत 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केबल चोरी केलेला संशयित आरोपी आज काखे फाटा इथं केबल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी काखे फाटा इथं चोरीची केबल विक्रीसाठी आलेल्या शाहूवाडी तालुक्यातील विजय मधुकर गुरव याला एका अल्पवयीन मुलासह ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्याच्याकडून शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2 तर कोडोली आणि हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी 1 असे 4 गुन्हे उघडकीला आणत चोरीची केबल, मोटरसायकल आणि एक नॅनो कार असा सुमारे 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, हिंदूराव केसरे, वसंत पिंगळे, सोमराज पाटील, विनोद कांबळे, संजय पडवळ, अरविंद पाटील, राम कोळी, रोहित मर्दाने, हंबीरराव अतिग्रे यांनी केली आहे.